नमस्कार, Kajal's Recipesमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बटाटा वेफर्स कसे बनवायचे ते पाहणार आहोत. हे पहा, वेफर्स तळल्यानंतर किती छान असे पांढरे शुभ्र तयार झालेले आहेत. कुठेही पिवळे किंवा लाल पडलेले नाहीत. असे परफेक्ट वेफर्स कसे बनवायचे ते मी या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. तुम्हालाही असे परफेक्ट वेफर्स बनवायचे असतील तर हा व्हिडिओ स्किप न करता पहा. तुम्ही ते बघू शकता, तळल्यानंतर वेफर्स किती छान असे फुललेले आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मी इथे सहा किलो बटाटे घेतलेले आहेत. बटाटे घेताना असे मोठे मोठे बटाटे घ्यायचे आहेत आणि छान असे कडक असले पाहिजेत. मऊ बटाटा आपल्याला घ्यायचा नाही आणि बटाट्याची साल ही थोडीशी पातळ असली पाहिजे. हे बटाटे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि धुतल्यानंतर याची साल काढून घ्यायची आहे. इथे मी बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्याची साल काढून घेतलेली आहे. साल काढल्यानंतर बटाटे आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. साल काढल्यानंतर बटाटा अजिबात वरती ठेवायचा नाही, लगेचच पाण्यामध्ये टाकून ठेवायचा आहे, म्हणजे बटाटा काळा पडला जात नाही. आता आपण इथे चिप्स पाडून घेऊयात. चिप्स पाडण्यासाठी मी इथे खाली एक परात घेतलेले आहे आणि परातीमध्ये पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्येच आपल्याला चिप्स पाडून घ्यायचे आहेत. चिप्स पाडताना आपल्याला थोडेसे जाडसरच चिप्स पाडायचे आहेत, एकदम पातळ चिप्स पाडायचे नाहीत, नाहीतर ते सुकल्यानंतर अगदी कागदासारखे होतात आणि तळल्यानंतर करपले जातात. त्यामुळे चिप्स पाडताना थोडेसे जाडसरच पाडायचे आहेत. तुम्ही ते बघू शकता, मी अशा पद्धतीने हे चिप्स पाडून घेतलेले आहेत आणि चिप्स आपल्याला पाण्यामध्येच ठेवायचे आहेत, वरती काढायचे नाहीत, नाहीतर ते काळे पडले जातात. अशाच पद्धतीने आपण सर्व चिप्स पाडून घेणार आहोत. बटाटा खिसताना आपल्याला सरळ खिसून घ्यायचा आहे, अजिबात मागे पुढे करायचं नाही, नाहीतर बटाट्याचे चिप्स तुटले जातात. त्यामुळे खिसताना सरळ खाली न्यायचा आणि नंतर वरती आणायचा. मी ते सगळे चिप्स पाडून घेतलेले आहेत, तुम्ही ते बघू शकता. हे चिप्स आपल्याला चार ते पाच वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. जोपर्यंत याच्यामधलं जे पांढरं स्टार्च आहे ते निघून जात नाही तोपर्यंत आपल्याला हे धुवून घ्यायचं आहे. बटाटा धुवत असताना अशा पद्धतीने अलगद असा हाताने उचलून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या पाण्यामध्ये टाकायचा आहे, म्हणजे त्यामधलं जे स्टार्च आहे ते खाली तळाला राहतं आणि दुसऱ्या पाण्यामध्ये येत नाही. त्यामुळे अशा पद्धतीनेच आपल्याला चार ते पाच वेळा स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. तुम्ही ते बघू शकता मी कशा पद्धतीने हे बटाट्याचे चिप्स दुसऱ्या पाण्यामध्ये टाकत आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सगळे चिप्स काढून घ्यायचे आहेत आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. इथे मी सगळे चिप्स व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत. तुम्ही ते बघू शकता, पाणी अगदी स्वच्छ आहे, याच्यामध्ये अजिबात स्टार्च राहिलेलं नाही. हे आपल्याला बटाट्याचे चिप्स असेच रात्रभर पाण्यामध्ये ठेवून द्यायचे आहेत आणि सकाळी आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत. त्यामुळे याच्यावरती झाकण ठेवून हे रात्रभर आपल्याला पाण्यामध्ये असेच ठेवून द्यायचे आहेत.
दुसऱ्या दिवशी सकाळी मी हे परत एकदा पाण्यातून स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. तुम्ही ते बघू शकता किती छान असे पांढरे शुभ्र आपले बटाट्याचे चिप्स तयार झालेले आहेत. हे बटाट्याचे चिप्स थोडेसे कडक होतात रात्रभर पाण्यामध्ये ठेवल्यामुळे आणि पाणीही तुम्ही ते बघू शकता. हे चिप्स आता आपण शिजवून घेऊयात. यासाठी मी पाणी आधीच गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाण्याला उकळी आलेली आहे, गॅस कमी केलेला आहे. याच्यामध्ये घालणार आहोत एक चमचा लिंबाचा रस आणि चार चमचे मी इथे मीठ घालत आहे. आणि याच्यामध्ये आता आपण पाण्यामधून काढून डायरेक्ट याच्यामध्ये आपण आता हे चिप्स घालणार आहोत. लिंबाचा रस घातल्यामुळे चिप्स आपले काळे पडणार नाहीत, त्यामुळे आपण इथे लिंबाचा रस घातलेला आहे. थोडे थोडे आपल्याला चिप्स पाण्यामधून काढायचे आहेत आणि डायरेक्ट आपल्याला गरम पाण्यामध्ये घालायचे आहेत. जेवढे या पातेल्यामध्ये बसतील तेवढेच मी चिप्स यामध्ये घालणार आहे आणि बाकीचे नंतर मी शिजवून घेणार आहे. लिंबाच्या रसाऐवजी तुम्ही ते अर्धा चमचा तुरटी देखील वापरू शकता, पण प्रत्येकाच्या घरी तुरटी उपलब्ध असते असं नाही, त्यामुळे मी इथे लिंबाचा रस वापरलेला आहे. लिंबू आपल्या घरी प्रत्येकाच्या असतोच, त्यामुळे मी इथे लिंबू वापरलेला आहे. इथे मी चिप्स हे एकसारखे करून घेत आहे झाऱ्याच्या साहाय्याने, म्हणजे व्यवस्थित शिजले जातील. चिप्स आपल्याला फक्त सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घ्यायचे आहेत, जास्तही आपल्याला शिजवायचे नाहीत. बटाट्याचे चिप्स एकदम पांढरे शुभ्र होण्यासाठी बटाट्याचे चिप्स स्वच्छ धुवून घेणं आणि परफेक्ट शिजवून घेणं ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. यामुळेच आपले बटाट्याचे चिप्स व्यवस्थित असे पांढरे शुभ्र होतात आणि काळे पडले जात नाहीत. चिप्स आपल्याला नऊ ते दहा मिनिटं शिजवायचे आहेत, जास्त वेळ आपल्याला चिप्स शिजवायचे नाहीत. मी ते तुम्हाला चिप्स शिजलेत की नाही हे कसं ओळखायचं हे इथे दाखवते. याच्यामधला एक चिप्स उचलून घ्यायचा आणि तो अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. अगदी लवचिक आपला बटाट्याचा चिप्स तयार झाला पाहिजे, एकदम सहज असा फोल्ड झाला पाहिजे, तो तुटला नाही पाहिजे. तुटला तर तो जास्त शिजलेला आहे. अशा पद्धतीने जर फोल्ड झाला तर तो व्यवस्थित शिजलेला आहे असं समजायचं. तुम्ही अजून एक ट्रिक वापरू शकता, एखादी न शिजलेली चिप्स घेऊन बघू शकता. शिजलेली चिप्स एकदम ट्रान्सपरंट दिसते आणि न शिजलेली थोडीशी जाडसर दिसते, त्यामुळे तशीही तुम्ही बघू शकता. इथे आपले हे चिप्स शिजलेले आहेत. आता आपण हे झाऱ्याने काढून घेऊयात आणि अशा पद्धतीच्या चाळणीवरती आपल्याला हे चिप्स काढून घ्यायचे आहेत, म्हणजे याच्यामधलं जे पाणी आहे ते नितळलं जाईल. मी ते सगळे चिप्स अशा पद्धतीने काढून घेत आहे. मी बनवलेले चिप्स थोडेसे जास्त आहेत, त्यामुळे मी हे दोन बॅचमध्ये शिजवून घेणार आहे. इथे आपले एक बॅचमधले बटाट्याचे चिप्स व्यवस्थित शिजवून तयार झालेले आहेत. अशाच पद्धतीने मी दुसरेही चिप्स शिजवून घेणार आहे. या चिप्समधलं पाणी निथळलेलं आहे. हे चिप्स आता आपण उन्हामध्ये सुकवायला घालूयात. मी इथे कापड अंतरलेलं आहे, याच्यावरती आपण हे चिप्स घालून घेऊयात. व्यवस्थित एक एक चिप्स आपल्याला घालून घ्यायचं आहे, एकामेकांना चिकटले जाणार नाहीत अशा पद्धतीने आपल्याला हे चिप्स घालून घ्यायचे आहेत.
तुम्ही इथे बघू शकता मी अशा पद्धतीने हे चिप्स वाळत घालत आहे. तुमच्या इकडे जर ऊन येत नसेल तर तुम्ही हे घरामध्येही वाळत घालू शकता आणि नंतर सुकल्यानंतर दोन ते तीन तासासाठी फक्त हे उन्हाला दाखवले तरीही चालेल, छान असे वाळले जातात. मी ते सगळे चिप्स असे सुकण्यासाठी घातलेले आहेत. तुम्ही ते बघू शकता मस्त असे आपले चिप्स तयार झालेले आहेत. हे चिप्स आपल्याला दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवायचे आहेत. वाळल्यानंतर तुम्ही हे हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवले तर अगदी दोन वर्ष यांना काहीही होत नाही. दोन दिवस सुकल्यानंतर तुम्ही ते बघू शकता किती छान असे आपले बटाटे चिप्स तयार झालेले आहेत. एकदम पांढरे शुभ्र तयार झालेले आहेत. एकही चिप्स आपला काळा पडलेला नाही. तुम्ही बघू शकता इथे किती मस्त आपले चिप्स तयार झालेले आहेत. जास्तही पातळ झालेले नाहीत आणि जास्तही जाड नाहीत, एकदम परफेक्ट आपले चिप्स तयार झालेले आहेत. हे चिप्स मी तुम्हाला इथे तळूनही दाखवले आहेत. तुम्ही इथे बघू शकता त्यांचा कलर किती छान आलेला आहे. अगदी पांढरे शुभ्र तळल्यानंतरही झालेले आहेत, एकदम खुसखुशीत होतात. जास्त सुकल्यामुळेही कधी कधी तळल्यानंतर चिप्स लालसर पडतात, त्यामुळे चिप्स व्यवस्थित सुकवून घ्या म्हणजे ते व्यवस्थित पांढरे शुभ्र तयार होतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.